नमस्कार, मी प्रमोद बाळासाहेब जाधव, Biofactor कंपनी प्रतिनिधी. Biofactor कंपनीकडून आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे पैठण तालुक्यातील विहा मांडवा या गावात. या शेतकरी भावांनी आपल्या कंपनीचं बायोक्सेल ट्रिओ हे तुती पिकासाठी वापरलं होतं. त्याचे रिझल्ट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. याआधी आपण त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव भारत बाबूराव डुकरे, गाव विहा मांडवा.
नमस्कार.
मोबाईल नंबर 9579093609.
तर आपण तुती पिकासाठी आपल्या कंपनीचं बायोक्सेल ट्रिओ हे जैविक खत वापरलं होतं, तर त्याचे रिझल्ट कशा प्रकारे आले तुम्हाला?
रिझल्ट सांगायचं की कमीच हो. रिझल्ट खरेच आधी सांगायचं साहेबांनी सांगितलं होतं मला वापर वापर, मी काही त्यांचं ऐकलं नाही, पण ज्यावेळेस मी वापरलं त्यावेळेस मला खूप अनुभव आले.
बर बर
कारण की माझ्या मित्रांनी आणि मी सोबत तुती छाटणी केली होती, सोबत, हा तुती छाटणी सोबत केली होती, पण त्याच्या तुतीमध्ये आणि माझ्या तुतीमध्ये 10 दिवसाचा फरक पडला आहे.
सोबत 10 दिवसात उंची वगैरे वाढली, पानाची साईज वाढली,
उंची उंची म्हणजे डायरेक्ट 1-1.5 फुटाचं अंतर.
1.5 फुटाचा अंतर.
हा
तर बाकी शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही का बायोक्सेल ट्रिओचे रिपोर्ट खरंच कसे आहेत?
एकदम भारी. एक वेळेस वापरायलाच पाहिजे, जरूर जरूर वापरा एक वेळेस, कारण स्वतः अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही.
कळत नाही.
तुम्ही समजा कसं असतं, कंपनीवाले येते समजा काही सांगत आहे, पण स्वतः वापरून पहा ना. स्वतः वापरल्यानंतर आपलं स्वतःला कळतच.
बरोबर, एकदा
कारण की पहिली वेळेस मी एक गोणी घेतली होती ऊसासाठी बायोडिओची, शुभम भुकनके, त्यांनी मला बळत दिली, तुम्ही एक वापर म्हणे, पैसे देऊ नको, आता वापर म्हणे, फरक पडला तर पैसे देणे देऊ नको म्हणे.
ऊसासाठी. बर बर
मला नकोच, पण ते मी घेऊन जा म्हणे. आता मी ऊसाला वापरले, मला लय फरक पडला.
बर
त्यामुळे उत्पन्न म्हणजे हिरगार, असं पाणी कमी पडलं तरी ताण सहन करणार.
तानसन करणं
नंतर मला तुतीसाठी मी जवळपास चांगले साहेबाला 15 दिवसापासून सांगत होतो, मला तुती लागवड, मला तुती मला टाकायची, एक बॅग द्या, एक बॅग द्या. नंतर मला त्यांनी एक बॅग दिली. नंतर उसाला टाकायसाठी तर मी जवळजवळ 15-20 दिवस थांबलो त्यासाठी, की बायोडिओसाठी, कारण आपला अनुभव आला ना म्हणून आपण सांगतो.
थांबली.
आणि शेतकऱ्याला आपण थोडं पैसे नाही, तुम्ही सांगू शकता काही, पण शेतकरी सांगू
बरोबर, एक शेत
<laughs> बरोबर बरोबर.
शकत नाही. शेतकरी
चालेल दादा, धन्यवाद. बाकी शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
आणि विशेष म्हणजे ऐका ना, आणि परत एक तुम्हाला काही साईड इफेक्ट, तर आता तुतीचे लोक काय होतात, घाबरतात किंवा तुतीला काही साईड इफेक्ट होईल.
वापरायलाच पाहिजे, 100% वापरायला पाहिजे.
आता तुमची लॉट संपत आलाय, तर तुम्हाला त्याच्यात काय वाटतंय की काही साईड इफेक्ट वगैरे काही?
नाही नाही नाही, काहीच साईड इफेक्ट नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच अडचण नाही, बिंदास वापरा, बिंदास. कारण मी लोट काढलाय, आता लोट चालू आहे माझा, संपत आलाय आता लोट,
हा, तर तुतीवाल्या शेतकऱ्याची सगळ्यात मोठी समस्या असते की रासायनिक खतावरती लोक युरिया वापरत नाही किंवा बाकीचे खतं वापरत नाही, त्याच्यामुळे काय होतं किंवा साईड इफेक्ट होती किंवा आपल्या आळाला काय होईल. तर तुमचा पूर्णपणे लॉट संपत आलाय, तर तुम्हाला त्याच्यामध्ये काही असं वाटलं की बाबा आपल्याला काही विचित्र परिणाम झालाय किंवा त्याच्यावर रोग आलाय किंवा काय आलंय?
संपत आला, संपत. नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, साईड इफेक्ट काहीच नाही याचा. बिंदास 100% टाका, तुझ्यासाठी तर 100% टाका हो. एक बार टाकून पहा, एक वेळेस टाका, वाटलं त्याचे पैसे मी देतो हो, टाकायचे एक वेळेस शेतकऱ्याला.
<laughs> नाही नाही, काय अडचण नाही.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.